दिसेना की त्यात नीट. नमस्कार मित्रांनो, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर चला, गुड मॉर्निंग. आज आहे सॅटर्डे, तर आज मला सुट्टी दिलेली आहे. माझी मॅडम गावी गेलेली आहे, तर मला आज सुट्टी आहे. तर म्हटलं चला आज दादाच्या पण तोंडाला थोडंसं वेगळं चव येईल आणि मुलांसाठी पण काहीतरी वेगळं बनवता येईल, म्हणून रात्रीच मी हे मूग, अख्खे मूग आणि तांदूळ भिजत घातलेले आहेत. तर हे रात्रभर छान असे भिजलेले आहेत. ह्याला तुम्ही कधी पण बनवायचं म्हणलं तर एक दोन तीन तास बी भिजू घातलं तरी हे छान भिजतं. आणि याच्यात आपल्याला काहीतरी वेगळे आगळी डिश बनवायची आहे, त्यासाठी मी इथं अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतलं आहे आणि आता मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला. मिरच्या चवीपुरत्या पाहिजे, जेवढं आपल्याला तिखट पाहिजे त्याच्यामध्ये त्या हिशोबाने याच्यामध्ये मिरच्या टाकत आहे. तर चला मस्त असं आज मुगाचे डोसे बनवूया. वेगळं वेगळं काहीतरी मुलांना खाऊशी वाटतं सुट्टी म्हटलं की. आणि मला पण म्हणलं आज काहीतरी चमचमीत असं खाऊया आपण पण आणि मुलांना पण घालूया. तर इथं छान असे आता याचं बेटर बनवून घ्यायचंय छान. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचंय आपल्याला. याच्यात मिरची जेवढी आपल्याला पाहिजे तेवढं तिखटाचं प्रमाण जेवढा हवं आहे तेवढं टाकू शकता तुम्ही. तर मला इथं मिरची जास्त लागत आहे तर मी इथं जास्त टाकत आहे, कारण बेटर जास्त आहे, म्हणजे डाळ तां तांदूळ आणि मूग जास्त भिजत घातलेत मी. तर आता बघू शकताय हे जे डाळ तांदूळ आहेत हे रात्री स्वच्छ धुवून घेतले होते आणि आता आपल्याला हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. पाणी कमी प्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही घ्यायचं याच्यात पाणी. अगदी वाटता यावं सगळं मिश्रण थोडंच घ्यायचं पाणी, लई नाही घ्यायचं. तर आता हे वाटून घ्यायचं मिक्सरला. काय तर करायचं म्हणलं की घरात पसारा आणि राडा होतो आणि त्यात सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे निवांत चाललेलं आहे सगळं. शकताय तुम्ही बॅटर आपलं इतकं छान असं मऊ झालेलं आहे. तर आता आपल्याला जे डोश्याचं बॅटर आपण तयार केलेलं आहे त्याच्यासाठी थोडीशी चटणी करायची. चटणी म्हणजे आता जे आपल्याकडं अवेलेबल आहे त्याच ह्याच्यामध्ये चटणी करून घ्यायची. तर मी पाणी टाकत आहे थोडंसं. तर आता बघू शकताय कोथिंबीर टाकलेली आहे मी, कोथिंबीर टाकत आहे आणि थोडेसे शेंगदाणे पण टाकत आहे. आपल्याला शेंगदाण्याची चटणी करायची आहे. तर एकदम असं मूठ दीड मूठ चटणी शेंगदाणे टाकलेले आहेत मी. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला ह्या चार पाच मिरच्याचे तुकडे टाकायचे आहेत आपल्याला. ते खाताना पण एकदम असं मस्त लागलं पाहिजे आणि चमचमीत आणि झणझणीत झालं पाहिजे. तर इथे एक छोटासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे मी, त्याचा असं आपल्याला साल काढून घ्यायचं अद्रकचं. अगदी पूर्ण नाही काढलं तरी चालेल, पण थोडं तर काही ना साल काढून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला अद्रकचा तुकडा पण हा टाकून द्यायचा आहे. तुम्ही खोबऱ्याची करू शकता, ओल्या नारळाची पण करू शकता आणि शेंगदाण्याची पण. तर याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकायचं, चवीपुरतं आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर आपल्याला एक चमचाभर साखर टाकायची. त्याच्यानंतर आपल्याला ही जिरे पण ह्याच्यातच टाकायचे. नंतर आपल्याला फक्त मोहरीची फोडणी देऊन फोडणी द्यायची. तर आता हे बारीक करून घेऊ. आपली चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण या चटणीसाठी फोडणी देणार आहोत. तर इथं आपण एक ते दीड माप तेल वापरलेलं आहे. मी तेल थोडंसं जास्त वापरलं इथं. तर आता आपल्याला हे गॅस थोडंसं वाढवायचं याचं हे, आणि याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची, जास्त पण नाही टाकायचं, अगदी थोडीशी टाकायची. मोहरी छान कड तडतडू द्यायची. तोंड माझ्या कढीपत्ता टाकायचा. तर बघा मोहरी छान तडली, त्याच्यामध्ये आता मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि थोडासा हिंग टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. छान लागते कोथिंबीरने, थोडी टेस्ट छान येते. तर छान असं आता हे आपलं जे चटणीचं हे झालेलं आहे ते मस्त आता याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. तर चटणी पण आपली छान झालेली आहे. अर्धे कच्चे शेंगदाणे मी याच्यात ठेवलेले आहेत मुद्दामच, एकदम बारीक पेस्ट नाही केली. तर तुम्ही बघू शकताय मस्त आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर टेस्ट करून बघते मी. मीठ कमी आहे, तुम्हाला म्हणलं मी मीठ कमी असणार याच्यात.
मीठ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये आता. आणि आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. तर आता हे आपलं छान असं बेटर तयार झालेलं आहे आणि आपल्याला याच्यात खायचा सोडा टाकायचा आहे थोडंसं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, कारण मीठ टाकलेलंच नव्हतं ना. तर याच्यात आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं मीठ टाकू शकतो. तर आता हे बघून मोठं बघून बेटर जास्त वाटत असेल, तर मग हे जास्त बेटर बनवलेलं आहे मी. टाकला होता आपण, त्याच्याने हे बेटर छान असं फुगलेलं आहे बघा, असं फेस फेस आल्यासारखं आहे. तर आता आपण याच्यावर डोसे बनवायला घ्यायचंय. एक मिनिट. तर या तव्यावर थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला हा तवा. तर तुम्ही बघू शकता हे पाणी टाकून छान असं पुसून घेतलेलं आहे मी. आणि आता हे आपलं खराब दिसायला लागलं की लगेच स्टॉप करायचा व्हिडिओ. तर आता हे तेल लावायला पाहिजे होतं, तेल नाही लावलं मी, तर आपण हे टाकून घेऊ असं. आणि तुम्ही बघू शकताय मस्त असं जाळीदार हा डोसे तयार होत आहे त्याचे. थोडंसं पातळ करायला पाहिजे. घट्ट झालंय. तर बघा आपला जाळीदार डोसा तयार होत आहे. ह्याच्यावर आपण आता हे भरपूर असं तेल टाकून लाकडी उलटण्याने, कारण ह्या तव्यासाठी लाकडीच उलटणं योग्य आहे. आपलं स्टीलचं उलटणं यूज केलं तुम्ही की ते हे होऊन जातं, क्रश पडते त्याचे. तर खास ह्या डोश्याच्या तव्यासाठी मी लाकडी उलटणं घेतलेलं आहे. आपण काय ऑर्डर बिर्डर करत नाही किंवा ऑनलाईन वगैरे मागवत नाही. तर जे काय आहे ते मी असं डीमार्टमध्ये वगैरे जाऊन आणते. थोडंसं डोसा इथं पचलेला नाही आहे. आपल्याला हे जेवढं पातळ करायचंय तेवढं करू शकतो आपण. तर बघू शकताय तुम्ही ह्या पद्धतीने हे आपला डोसा रेडी होत आहे. लय जोरात शिजलेला. तर बघू शकताय मस्त असे हे डोसा झालेला आहे. मीठ कमी पडलं होतं आपल्या पिठामध्ये.
तर बघू शकता ह्याला ह्या बाजूनी कलर येत नाही, ह्या बाजूनी थोडंसं म्हणजे हिरवे मूग असल्यामुळं हिरव हिरवटच डोसा होतो आणि कलर येत नाही ह्याला. तर हे बघू शकताय तुम्ही, ह्या पद्धतीने मी हे डोसा केला आहे. तुम्ही याच्यामध्ये कांदा, टोमॅटो काही पण टाकू शकताय. तर बघू शकता इथं मी मस्त असे डोसे बनवलेले आहेत आणि सगळेजण खात आहे आम्ही. तर कमेंटमध्ये सांगा की आजचे डोसे कसे झाले होते. पौष्टिक डोसे आहेत मुगाच्या डाळीचे, मूग हिरव्या मुगाचे, छिलटेवाली मुगा मूग हिरवे आणि तांदूळ. आणि ही चटणी अगदी चटणी पण पौष्टिक बनवली, जास्त काही घातलेलं नाही, फक्त शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर एवढंच घातलेलं आहे आणि मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटकीपट अशी ही रेसिपी होते. तर मुलांसाठी हे पौष्टिक आहार देणं गरजेचं आहे. तर या खायला आणि कमेंटमध्ये सांगा की आपले डोसे कसे झाले होते. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ कसे असते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना, बाय बाय.